नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सकाळी खूप घाई असते आणि नाश्त्याला काय बनावं हा नेहमी सर्वांना पडलेला प्रश्न असतो. तर आज आपण अगदी 15 मिनिटात तयार होणारे झटपट असे आप्पे बनवणार आहोत आणि मस्त हेल्दीसुद्धा आहेत. यामध्ये तुम्ही भरपूर भाज्या घालून हे आप्पे बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. मी इथे जाड रवा घेतलेला आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. हवा असेल तर तुम्ही बारीक रवा घेऊ शकता, पण जास्त मोठा नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी दही टाकून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी थोडंसंच टाकून घ्या. अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर परत आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी टाकू नका, रवा फुलतो आणि छान असा घट्ट होतो. लागलं तर आपण नंतर पाणी टाकून घेऊ शकतो, पण एकदमच जास्त असं बॅटर आपल्याला पातळ बनवून घ्यायचं नाही. रव्यामध्ये पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आणि पाणी मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे बॅटर असंच एक 10-15 मिनिटासाठी ठेवायचं आहे. 10 मिनटं आपण हे झाकून ठेवूया आणि झाकून ठेवल्यानंतर परत आपण 10 मिनिटानंतर हे बॅटर काढून घ्यायचे. मी इथे बॅटर 10 मिनटं झाकून ठेवलेलं होतं. 10 मिनिटानंतर आपण काढून घेऊया. रवा हा मस्त फुलतो आणि रवा फुलल्यामुळे आप्पे खूप छान होतात. आता यामध्ये मी पाव चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं होतं. त्यात जिरे, मोहरी, अर्धा चमचा उडीद डाळ आणि अर्धा चमचा हरभरा डाळ टाकून घेतलेली आहे आणि हे तडका आपण या बॅटरमध्ये टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची, कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हवे असेल तर तुम्ही यामध्ये आणखी कोणत्या भाज्या टाकून घेऊ शकता. आता हे सगळं व्यवस्थित असं बॅटरमध्ये मिक्स करायचं आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर जेव्हा आपण आप्पे बनवायला घेणार आहोत त्याच वेळेस यात आपल्याला एक पाव चमचा खायचा सोडा टाकून घ्यायचं आणि त्यावर अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि परत सगळं बॅटरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळं सगळं मिक्स झाल्यानंतर जर बॅटर तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता, पण मला इथे गरज नाही, आपलं बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर मी इथे आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे.
आता बॅटर टाकून झाल्यानंतर याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवल्यानंतर फक्त 2 मिनटं आप्पे आपल्याला असेच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे झाकण ठेवल्यानंतर 2 मिनटंच ठेवायचं, नंतर लगेच झाकण काढून घ्यायचं. वरून आप्पे पूर्ण कोरडे झाले नाहीत पाहिजे, बॅटर आपलं ओलंच असलं पाहिजे, तरच आप्पे हे छान असे गोल फुलतात, अगदी टम असे फुलतात. जर वरचं बॅटर पूर्ण कोरडं झाल्यावर आपण आप्पे पलटून घेतले तर आप्पे आपले हे छान फुलत नाही. मी अशा पद्धतीने ते सगळे आप्पे पलटून घेतलेले आहेत आणि त्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला छान असं भाजून घ्यायचे आहेत. वाटल्यास थोडंसं वरून तेल टाकून परत याला आलटून पालटून छान आपण हे भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त गोल असे होतात आणि कलर पण खूप छान येतो. आता हे आपले आप्पे भाजून तयार झालेले आहेत. सगळे हे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. आप्पे बनवण्यासाठी खूप असा वेळसुद्धा लागत नाही. 3 ते 4 मिनिटात आपले आप्पे बनवून तयार होतात. मी ते आप्पे काढून घेतलेले आहेत आणि काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे झालेले आहेत. यातला एक आप्पा मी तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी मस्त मऊ जाळीदार असे आपले हे आप्पे तयार होतात आणि खायला तर खूप असे चवदार होतात. तुम्ही ज्यावेळेस घाई असेल त्यावेळेस अशा पद्धतीचा नाश्ता बनवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.